नमस्कार, जय महाराष्ट्र. Ekta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. भरपूर दिवस झाले आपण आपल्या चॅनलवरती लाईव्ह आलो नाहीत, त्याला अनेक कारणं होते. मध्यंतरी थोडं बरं वाटत नव्हतं, त्यातल्या त्यात काकाही देवाज्ञा झाले. दुःखाचा डोंगर हा कोसळत होता आणि त्यातून बाहेर कसं यावं हा विचार या विचारातून जात आहे. सात महिने झाले वडिलांनाही जाऊन, त्यांची पोकळी भरून काढणं अशक्य. वेळोवेळी साथ मिळत होती, ती साथ आता फक्त आठवणीत इतिहासात जमा झाली. आयुष्याच्या पुढील वाटेवर फक्त त्यांची एक आठवण, त्यांचे विचार हे लक्षात ठेवून पुढील वाटचाल आपली चालूच राहणार आहे. पत्रकार क्षेत्र असो, राजकारण क्षेत्र असो किंवा आपल्या जीवनातील जे काही विषय असेल त्या ठिकाणी त्यांची वेळोवेळी साथ ही मिळत गेली. पण म्हणतात ना, प्रत्येकाला या जीवनात आल्यावरती काही चांगलं कार्य करून जावं लागतं, प्रत्येकाला या मार्गातून जावं लागतंच. कोणालाही असं नाही आहे की जावं लागत नाही. आज gudi padwa, नवीन वर्ष, हिंदूचं नवीन वर्षाला सुरुवात आज होत आहे. याच मागील gudi padwa दिवशी त्यांच्या म्हणण्यानुसार, त्यांच्या प्रेरणेने आपण सायंकाळ दैनिक Ekta वृत्तपत्र काढलं आणि एक वर्ष अगदी चांगल्या धूमधडाक्यात या पेपरच्या माध्यमातून सर्वांना योग्य रीतीने न्यायही मिळत आहे, मिळण्यासाठी प्रयत्नही केला जात आहे, होत आहे, करत राहणार. आणि या गुढीपाडव्याला आपण मोजक्या स्वरूपातच रूपरेषा ठरवली आणि सर्व माझे वाचक बंधू भगिनी, जाहिरातदार सर्वांचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. साऱ्यांना आज गुढीपाडवा या निमित्ताने शुभेच्छा देतो. आपले पुढील आयुष्य चांगले, सुख समाधानीचे, भरभराटीचे जावो ही हीच परमेश्वराकडे प्रार्थना करतो. साऱ्यांचं मला फोन येत असतात की सर आपण लाईव्ह आले नाहीत, माहिती दिली नाही, तुमची माहिती थोडक्यात मला मिळत असते, आपण सांगत असतात, तर कुठंतरी आम्हीही योग्य प्रकारे वाटचाल करत आहेत. जे काही आमचं चॅनल असेल, पोर्टल असेल किंवा आम्ही एका पेपरला काम करतो आहे, आपण जी माहिती आपल्या पेपरच्या माध्यमातून असेल, चॅनलच्या माध्यमातून असेल, पोर्टलच्या माध्यमातून असेल, ई पेपरच्या माध्यमातून असेल, सर्वच ठिकाणी आपलं जाळं हे पसरत आहे चांगल्या प्रकारे. आणि ती जाळं अजून कशा प्रकारे मोठं होईल हा आपला एक विचार आहे चांगला. मी हा विचार करत नाही की आपण जर कोणाला माहिती दिली आणि तो मोठा झाला आणि मग आपण तिथंच राहिलो, हा विचार आपल्या मनात नाही. शिक्षण हे मिळत असतं, दिल्याने त्यात जास्त अजून भर पडत असते, हा असा आपला विचार. आणि या विचारातूनच आपण पुढे जात आहे. आपला पेपरही त्या माध्यमातूनच पुढे जात आहे. पण कालांतराने काही दिवसामध्ये खूप काही चढ उतारा हा जीवनात येत असतोच, त्या चढ उतारातून आपण पुढे जात आहे. म्हणून मी आपणास थोडक्यात माहिती देऊ शकलो नाही. पण आता पुन्हा ते सर्व सारून आपल्या नवीन सुरुवात, नवीन वर्षाची आज गुढी आपण उभारलेली आहे. आपण बघत असालच चॅनलच्या माध्यमातून या आपणास मी बोलत आहे तर आपलं दिसत असेलच. एक साध्या पद्धतीनं आपण उभारत असतो, काही जास्त गाजावाजा आपण करत नाही. खूप काही संघर्षमय जीवनातून Ekta न्यूजचे संपादक हे पुढे येत आहेत आणि जे आपण दिवस आधी अनुभवले ते कधी विसरत नाही. सहकाऱ्यांना आपण कधी विसरत नाही, सोबत घेऊन चालत असतोच. ते आपला स्वभावच आहे. देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं. शक्य होईल तेवढं आपण आपल्या परीनं माहिती देत असतोच. आणि आजही या गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर मी आपणा सर्वांना माहिती देत आहे.
नवीन काहीतरी करावं पत्रकार क्षेत्रात हा एक आपला उद्दिष्ट असतोच. रोज ताज्या घडामोडी आपण चॅनलच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून वाचत असणारच, पण यापलीकडे काहीतरी नवीन करावं हा एक उद्दिष्ट आहे. तसं मी मागेही बोललो आहे आणि त्यावर माझं ऐंशी टक्के संपूर्ण गाईडलाईन ही तयारी झालेली आहे, वीस टक्के गाईडलाईन बाकी आहे. आणि माझे सर्व वाचक बंधू भगिनी, जाहिरातदार यांना मी आज gudi padwa नवीन वर्षच्या माध्यमातून, शुभेच्छाच्या माध्यमातून या माझ्या Ekta न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज सांगत आहे की या क्षेत्रात आपण पाऊल टाकलं आणि एक एक शिखर आपण गाठत आहे. एक नवीन वाटचाल आपण या नवीन वर्षात आपण करणार आहे सुरुवात. ती सुरुवात कशी असेल, कशी तिची पूर्ण रूपरेषा असेल, तेही काही महिन्यात मी आपणास सांगणार आहेच. आपण सर्वांना माहिती आहे की सायंकाळ दैनिक Ekta, Ekta news यूट्यूब चॅनलचे संपादक जे बोलतात ते करत असतात, नाहीतर बोलतही नाही, करतही नाही आणि बोललेलं शंभर टक्के करत असतोच. खोटं बोलणं आपल्याला चालत नाही. बोलावं तर समोरच बोलावं, तो विषय कोणताही असो, लहान असो, मोठा असो, बातमी संदर्भात असो किंवा कोणताही विषय असो, स्पष्ट बोलणं माझं मत आहे. त्या प्रकारेच आपण आपली कामगिरी करत आहोत. सामान्य जनतेची ताकद, Ekta, एकजूट, एक विचार, एकतेचं बळ काय असतं हे साऱ्यांना माहिती आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आपला पेपरही त्याच प्रकारे कामगिरी करत आहे दमदार. आणि दुसरा दैनिक बिंदास बेधडक हाही आपण चालू केलेला आहे. तसेच माझे वाचक बंधू भगिनींना माझा फोन येत असतो की सर, आधीचं आपलं जे चॅनल होतं, पोर्टल होतं ते बंद आहे, ते आपण सुरू करणार का? तर नक्कीच आधीचं जे आपलं नमस्कार जय महाराष्ट्र, चुकीला माफी नाही, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ हे आपलं यूट्यूब चॅनल पुन्हा नव्याने नव्या जोशात पुन्हा आपण सुरू करणार आहोतच. थोडा वेळ आपण घेत आहे, त्याबद्दल मी आपण आताच बोललो की सर्व रूपरेषा मी सांगणारच आहे.
खूप काही सध्या समस्या ह्या डोळ्यासमोर दिसतात आणि त्याला वाचा फोडणं हा आपलं काम आहे. पत्रकारांचं ते काम असतंच. कुठं जर चुकीचं काम होत असेल तर ते जगासमोर आणणं, सामान्य जनतेच्या सर्व नागरिकांसमोर येऊन तो भ्रष्टाचार थांबवणं हे पत्रकारांचं काम असतंच आणि ते आपण एक चांगल्या प्रकारे करत आहोत. आज या चॅनलच्या माध्यमातून मी थोडक्यात सांगतो की आपण ज्या प्रकारे एखादी माहिती अधिकारी वर्गांना मागितली असतात, अधिकारी वर्ग ही काम चुकारपणा करतात, देण्यास टाळाटाळ करतात, विलंब लावतात, अशांना काही दिवसानंतरच नव्हे तर आता पुन्हा त्यांच्याच विचारानं, त्यांच्याच स्टाईलने आपण उत्तर देणार. कारण आपले चॅनलच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून अनेक आपण भ्रष्टाचार उघड झालेले आहेत, योग्य ठिकाणी न्याय मिळाला आहे. दणका बातम्या लागल्याने त्या ठिकाणी जे कोणी असतील, अधिकारी वर्ग असतील किंवा काम करणारे लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी दखल घेतलेली आहे आणि ते आपण वाचक बंधू भगिनी सर्व बघत असतात. त्याच पद्धतीने आपण कामगिरी करत आहोत. सध्या अडवत गावाचं राजकारण असेल, सामाजिक कार्य असेल, जे काही कामगिरी असेल त्याच्यावर आपलं लक्ष आहे आणि या ठिकाणी जे काही विविध प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर आपण येणाऱ्या काळात, येणाऱ्या दिवसात संपूर्ण माहिती टाकण्याचा आपला प्रयत्न आहे. आपण अजून एक विचार करतोय, बघतोय की कोण कशा प्रकारे काम करतंय. मला फोन येत असतात, वैयक्तिक मला सांगत असतात, सर आपण बातम्या कमी झाल्यात. तर माझ्या वाचकांना मी सांगतो की अडवत गावातील संपूर्ण बातम्या या माझ्या लावण्याचा पूर्ण हेतू असतो, पण माझ्याही प्रतिनिधींचा मी विचार करतो. जे पत्रकार बांधव आपल्या पेपरला काम करतायत, चॅनलला काम करतायत, सर्वप्रथम त्यांच्या बातम्या मी आधी लावत असतो, कारण तेही पत्रकार क्षेत्रात माझ्यासारखेच कामगिरी करून पुढे येत आहेत आणि त्यांच्या बातम्या आधी मी लावत असतो, कारण शेवटी त्यांचा विश्वास आपल्यावर असतो. एक संपादक या नात्याने की साहेब आमची बातमी आधी लागली पाहिजे आणि मी त्यांचं ते इच्छाही पूर्ण करत असतोच. त्यामुळे माझ्या काही बातम्या ह्या अडवत गावातील जरा उशिरा किंवा वेळ हा लागत आहे.
पण त्याच्यावरही मी सध्या विचारविनिमय चालू आहे की लवकरात लवकर माझ्याही बातम्या कशाप्रकारे लागतील याचं मी एक वेगळी गाईडलाईन तयार करत आहे. त्या माध्यमातून नक्कीच आळद गावातील वाचकांना असेल, जाहिरातदारांना असेल, सर्वांना नाग सर्व नागरिकांना माझ्या बातम्या ही वेळेवरच, वेळेच्या आधी वाचायला मिळतीलच आणि त्या दणक्या स्वरूपातच असतीलच. या पुढील बातम्या पुन्हा जोमानं झेप घेऊन मी माझी कामगिरी करणारच. खूप काही सांगावंसं वाटतं, पण आज gudi Padwa आहे, त्यानिमित्तानं सर्वांना पुन्हा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा माझे वाचक बंधू भगिनी यांना. आणि इथंच थांबतो. संपूर्ण माहिती आपणास काही दिवसातच चॅनलच्या माध्यमातून मी देणार आहे. तूर्तास इथंच आपण थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.